चंदनझिरा जालना येथे खंजीर बाळगून इंस्टाग्रामवर रील बनवून लोकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या दोन इसमांना ताब्यात घेण्याबाबत पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना आरोपितांना ताब्यात घेण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले. त्यानुसार दिनांक 8 रोजी सचिन कैलास गायकवाड वयवर्षे 21, सचिन शिवाजी जाधव वयवर्षे 25, तसेच ते राहणार चंदनझिरा जिल्हा जालना यांना इंद्रायणी हॉटेल परिसर चंदनझिरा जालना येथून ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एक धारदार व तीक्ष्ण खंजीर व इंस्टाग्राम व्हिडिओ बनवण्यासाठी व व्हायरल करण्यासाठी वापरलेला मोबाईल असा एकूण 4000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपितांनी दिनांक 4 रोजी चंदनझिरा येथे मित्राच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये धारदार व तीक्ष्ण खंजीरसह नाचून त्याचा व्हिडिओ तयार करून तो इंस्टाग्रामवर पोस्ट करून जनतेमध्ये दहशत निर्माण केली. त्यामुळे दोन्ही आरोपितांविरुद्ध चंदनझिरा पोलीस ठाणे जालना येथे सरकारतर्फे फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आला. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काय कारवाई केली, काय?
चंदन जिऱ्यातील 2-3 युवकांनी हातात हत्यार घेऊन एक व्हिडिओ बनवला होता, रील्स बनवली होती आणि ती सोशल मीडियावर प्रसारित केली होती. त्याची माहिती आमच्या सोशल मीडिया सेलकडून मिळाल्यावरून माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व सिटी SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनानुसार एक टीम तयार करून सदर आरोपीचा शोध घेतला असता चंदनझिरा परिसरात सचिन कैलास गायकवाड वय 21 वर्ष, राहणार एकता नगर, एकता चौक, चंदनझिरा, जिल्हा जालना व सचिन शिवाजी जाधव वय 25 वर्ष, राहणार एकता चौक, चंदनझिरा, राहणार हॉटेल इंद्रायणी परिसर, चंदनझिरा यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून सदर रेलमध्ये वापरण्यात आलेला जो धारदार हत्यार होतं ते जप्त करण्यात आलं व त्यांच्यावर चंदनझिरा येथे भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील रील बनवून ते जनमानसात दहशत निर्माण करीत होते.
सर, याच्यात आव्हान काय करतात?
कोणीही पब्लिसिटी स्टंटसाठी असे रील्स जेणेकरून जनमानसात दहशत निर्माण होईल असे रील्स बनवू नये व ते सोशल मीडियावर प्रसारित करू नये, कारण पोलिसांची करडी नजर सोशल मीडियावर आहे आणि कालचा जो गुन्हा आहे तो सोशल मीडिया सेल यांच्या माध्यमातूनच आपल्याला माहिती मिळाली आणि त्यावरून आपण ते आरोपी अटक करून आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.